बरे.
ओके, धन्यवाद.
हो, काय थांबतात एका क्षणात, सूर ताल बरोबर जमलाय दोघांना.
सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो, आपण स्टेजवरती जाऊन स्थान बनवायचं.
वा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, शिक्रापूर पोलीस स्टेशन.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेले आणि या शिरूर तालुक्यातील कुस्ती ज्यांनी खऱ्या अर्थानं अडचणीच्या काळात जिवंत ठेवली आणि कुस्तीला योग्य असं मार्गदर्शन केलं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय भरीव ज्यांची कामगिरी राहिली ते सन्माननीय मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय आबासाहेब धुमाळ गुरुजी या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
आदित्य जाधव नावरा लाल काशो, किरण पवार अन्नपूर्णा निळा काशो. मॅट जवळ या पटकन, पूर्व बाजूला येऊन थांबा लगेच. पैलवान कुस्ती 48 किलो मुली तयार राहा. ओपन आता ह्या अजून 2 कुस्त्या झाल्यानंतर चालू कुस्ती सोडून महिला ओपन 48 महिला, त्यानंतर 62, 68, 74, 79 परत ओपन. असं सकाळच्या सत्रातला हा सर्व कार्यक्रम आहे. उत्कंठा सर्वांना आहे. शिरूर मल्ल सम्राटचा मानकरी, त्याचबरोबर महिला गटामध्ये ओपनला कोण फायनलला येणार, बक्षीसही तेवढं तोलामोलाचं ठेवलेलं आहे आणि त्यामुळं जबरदस्त चुरस पैलवानांच्या मध्ये पाहायला मिळणार आहे. 2003 सालापासून शिरूर मल्ल सम्राटचा हा महासंग्राम सुरू झाला. सातत्य कोरोनाचा काळ सोडला तर कंटिन्यू ह्या कुस्त्या होत असतात. अखंड एकजूट शिरूर तालुक्याच्या या निमित्तानं होत असते. शिरूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोचणारी ही शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा आहे. सुरुवातीला बुलेट गाडीची प्रथा इथूनच सुरू झाली.
आता आखाड्याजवळ मी प्रत्येक कुस्तीला सांगतोय, आखाड्याजवळ या, येतच नाहीत.
सांगा सांगा.
पैलवान आखाड्याजवळ येऊन थांबा, एक एक मिनिट वाचवा. पुढचे पैलवान आदित्य जाधव नाहोरा, किरण पवार अन्नापूर.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी उपसरपंच विद्यमान सदस्य आदरणीय भरत भाऊ साकोरे यांचे बंधू राजेंद्रजी साकोरे आपण उपस्थित झालात. मनापासून मनपूर्वक स्वागत. प्रसिद्ध गाडा मालक राजाराम बापू पऱ्हाड आपलंही मनपूर्वक स्वागत.
एकेरी पट पकडलाय पहा, एका पायावरती नसतोय. 0-5 लाल, 0 निळा 5. कुस्तीच करावी लागते न थांबता, निर्धारित वेळेतच कुस्तीचा रिझल्ट लागला पाहिजे.
चला पुढले पैलवान आखाड्याच्या जवळ या, दोन्ही पैलवान जवळ या. चला आखाड्याच्या. सर नाव पुकारो.
आदित्य जाधव, किरण पवार आखाड्याजवळ या, पलीकडे बजरंग बलीच्या तिथे थांबा, सावली आहे तिकडे. सुंदर आयोजन, केंदूरचे सगळे निमंत्रक मंडळी, आयोजक मंडळी, यामध्ये राजेंद्रजी थिटे, शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक.
चला पैलवान चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशम ज्ञानेश्वर एलवर मोठेवाडी विजयी. आदित्य जाधव.